लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता देशभर लागू झाल्यानंतर राज्यातील निवडणूक आचारसंहिता भंग केल्याचा आज पहिला गुन्हा नांदेडमध्ये दाखल झाला आहे. नांदेड येथील एसटी आगार प्रमुखाविरोधात आचारसंहिता भंग केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एसटी आगार परिसरात एसटी कामगार संघटनेच्या अधिवेशनाच्या बॅनरवर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांचे नाव आणि फोटो तसेच सामाजिक वनीकरणाच्या शासकीय जाहिरातीवरील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे फोटो काढला मात्र नाव तसेच ठेवले. या दोन्ही बाबी आणि आचारसंहिता लागूनही बॅनर न काढल्याने आचारसंहितेचा भंग झाला म्हणून वजिराबाद पोलीस ठाण्यात आगार प्रमुखाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
त्याअंतर्गत जिल्ह्यातील तालुक्यातील बऱ्याच ठिकाणी कार्यालयातून पोस्टर्स, बॅनर्स आणि जे काही भिंती रंगवलेल्या होत्या त्या दुरुस्त करण्यात आलेल्या होत्या. परंतु नांदेड मधील बसस्थानक जो आहे ST महामंडळ, त्या ठिकाणी काही योजनेचे बॅनर्स होते. त्या ठिकाणी राजकीय पक्षाशी संबंधित व्यक्तींचे त्या ठिकाणी नावे आणि फोटो होते. त्या अनुषंगाने आमच्या पथकांनी त्या ठिकाणी जाऊन सकाळी कारवाई केलेली आहे आणि त्यांच्यावरती आचारसंहिता भंग आणि भारतीय शासकीय मालमत्ता विद्रुपीकरण कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि पोलीस स्टेशन वजिराबाद या ठिकाणी गुन्हा नोंद झालेला आहे.
सर, ते शासनाच्या योजनेची माहिती देणारे बॅनर वगैरे असतील ना ते?
शासनाच्या योजनेचे बॅनर माहिती देणारेच बॅनर होते, परंतु त्या ठिकाणी राजकीय पक्षाशी संबंधित व्यक्तीची नावं घेणं हे आचारसंहितेचा भंग करणारी गोष्ट आहे. त्यामुळे त्या ठिकाणी
ते देखील जमणार नाहीत.
हां, फोटो किंवा नावे हे जमत नाही, त्यामुळे त्या अनुषंगाने कारवाई करण्यात आलेली आहे. आणि त्या अनुषंगाने आमच्या मतदारसंघामध्ये या 87 मतदारसंघामध्ये 8 पथकं आम्ही नियुक्त केलेली आहे आणि त्या पथकामार्फत प्रत्येक ठिकाणी आम्ही शासकीय ज्या काही इमारती आहेत त्या ठिकाणची पाहणी करत आहोत. आणि अशा प्रकारे अनेक काही ठिकाणी जर काही गोष्टी आक्षेपार्ह आढळून आल्या त्यावर सुद्धा मान्य जिल्हा अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात येईल.
आता एक जो गुन्हा दाखल झाला आहे ते नेमकं कोणावर दाखल झाला आहे?
आगार प्रमुखावरती.
अच्छा.
येस.